मी व्यंकट पन्हाळे. आज आपण आहोत येडशी या ठिकाणच्या पावनस्थळी. रामेश्वराचं मंदिर आहे या ठिकाणी. अत्यंत मोठा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख इथले मठाधिपती जे आहेत ते आपल्या समवेत आहेत, हरिभक्त परायण कैलास महाराज दिवाणे. महाराज नमस्कार. नमस्कार. जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाच्या संदर्भातली थोडी रूपरेषा आपण सांगायची आहे. हे जे शिवलिंग इथं स्थापन झालेलं आहे हे कधी झालेलं आहे?
सर्वप्रथम सर्वांना माझा रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. आज आपण ज्या ठिकाणी उपस्थित आहात येडशी नाम वेदश्री या गावामध्ये 90 वर्षापूर्वी हे रामेश्वर महादेव मंदिर काशीवरून पिंड आणून या ठिकाणी शंकराचार्य भगवान शास्त्री धारूरकर, बंकटस्वामी महाराज आदी करून संत महात्म्यांनी या रामेश्वर या नामाने या शिवलिंगाची स्थापना केलेली आहे.
वा.
आणि या ठिकाणी पूर्वी छोटंसं मंदिर होतं, ते मंदिर पडलेलं आहे.
अच्छा.
आणि वैकुंठवासी रामकृष्ण भाऊ येडशीकर आणि वैकुंठवासी भगवान भाऊ येडशीकर हे पंडित प्राण भगवान शास्त्री धारूरकर आणि बंकट स्वामी महाराज, रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांचे ते शिष्य होते आणि त्यांच्या आज्ञेनं, त्यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी हे श्री रामेश्वर महादेवांची स्थापना केलेली आहे. त्याला अनेक वर्ष झाली या ठिकाणी मंदिर होतं, ते जीर्ण झालं, ते पडलं.
आता या मंदिराचाच जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हो, जीर्णोद्धाराचं मंदिर.
आणि त्याचबरोबर ज्या दोन समाधी आहेत त्या कुणाकुणाच्या आहेत?
हो पंडित प्राण भगवान शास्त्री धारूरकर यांचे जे कृपांकित शिष्य बंकटस्वामी महाराज शिष्य वैकुंठवासी रामकृष्ण भाऊ येडशीकर आणि वैकुंठवासी भगवान भाऊ येडशीकर.
अच्छा. अच्छा.
तर 32 वर्षापूर्वी, 31 वर्षापूर्वी यांनी देह ठेवल्यानंतर या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी करण्यात आला.
कोणत्या ठिकाणी? तर या ठिकाणी ते स्थान आहे का?
हे समाधी मंदिर आहे.
बर.
तर या ठिकाणी 31 वर्षापूर्वी
बर.
देह ठेवल्यानंतर याच ठिकाणी वास्तव्य त्यांचं होतं.
अच्छा. बर.
ज्या ठिकाणी आपण रामेश्वर मंदिर पाहिलं त्याच्या शेजारी त्यांचे रूम होते.
अच्छा.
त्या ठिकाणी या महात्म्यांचं वास्तव्य होतं आणि ते गेल्यानंतरच या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी केलेला आहे.
बर.
तर ही जी समाधी आहे वैकुंठवासी रामकृष्ण भाऊ महाराज येडशीकर.
बर. अच्छा.
आणि ही दुसरी समाधी आहे वैकुंठवासी भगवान भाऊ येडशीकर यांची.
अच्छा. बर.
आणि चमत्कार असा की हे रामकृष्ण भाऊची समाधी आहे.
हा. बर.
यांचं या ठिकाणी अंत्यविधी केल्यानंतर जी कवठी असते आपली, त्या कवठीवरती ओम श्रीहरी पंढरपुरात म्हणजे चिताग्नी ज्यावेळेस भडकलेला होता आणि थोडंसं काही वेळानंतर बऱ्याचशा वारकऱ्यांनी ते अग्नी चालू असताना कवठीवरती पाहिलं की ओम श्रीहरी पंढरपुरात आणि आणखीनही बरंचसं काही लिहिलं होतं, रामकृष्ण आणि विठ्ठल केशवा, ही मंत्र त्यांच्या कवठीवरती उमटले होते.
बर. अच्छा. हो. अच्छा.
ज्यावेळेस अस्थि संवरणाचा कार्यक्रम होता, सावडण्याचा आपण त्याला म्हणतो, तर त्या दिवशी हजारो लाखो लोकांनी त्या ठिकाणी हे त्यांच्या कवठीवरती उमटलेले मंत्र हे पाहिलेले आहेत.
वा. अच्छा. हो हो. अच्छा.
म्हणून असे पांडुरंग परमात्म्याचे साक्षात्कारी संत असे वारकरी संप्रदायाचे मी ज्ञानदानाची, भजनाची, कीर्तनाच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रभर ज्ञानदानाची सेवा केली आहे.
रामकृष्ण भाऊ आणि भगवान भाऊ यांच्या या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार असा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे.
हो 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 हो.
तर या कार्यक्रमाला कोण कोण मान्यवर येत आहेत?
आता हा जो कार्यक्रम आहे तो 4 जानेवारी 2024 गुरुवार या दिवशी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
बर. अच्छा.
तर त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी दोन कार्यक्रम आहेत.
हो. बर.
एक तर ते रामेश्वरांचं जे मंदिर आहे ते जीर्ण होऊन पडलं, तर त्याचा जीर्णोद्धार करायचा आहे.
हा. ओके. अच्छा.
तर त्याच्या जीर्णोद्धाराचं एक भूमिपूजन आणि दुसरी गोष्ट हे जे समाधी मंदिर आहे या समाधी मंदिराच्याही भूमिपूजन, असे दोन प्रकारचे कार्यक्रम 4 जानेवारी 2024 गुरुवार या दिवशी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
बर. हो. बर. अच्छा.
तर त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती जी आहे ते संत शिरोमणी कालीपुत्र श्री संत कालीचरण महाराज हे या ठिकाणी त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहणार आहेत.
हा हा. हो. बर. हा.
दुसरे आपल्या महाराष्ट्रातील जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक गुरुवर्य संदीपान महाराज शिंदे तेही या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत.
बर.
दुसरे श्री विठ्ठल आश्रमाचे गंगापूरचे रामभाऊ महाराज राऊत तेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
अच्छा.
हनुमंत महाराज मते तेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या
ही साधू संत महात्मे येत आहेत, त्याबरोबर काही राजकीय, सामाजिक अशी पण काही मान्यवर बोलवलेली आहेत का?
हो हो आहेत. आपल्या जिल्ह्यातील जे काय लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री, आमदार, खासदार आदी करून सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
अच्छा.
आणि या सर्व संत महात्म्यांच्या लोकप्रतिनिधींच्या पवित्र उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांना माझं एक आव्हान आहे की सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहावं, शोभा वाढवावी, आम्हाला आशीर्वाद द्यावे, एवढी मी सर्वांना विनंती करतो.
महाराष्ट्रातील नामवंत संतांपैकी रामकृष्ण भाऊ आणि भगवान भाऊ यांचं नाव फार उच्च स्तरावर आहे. त्यांच्या या समाधी स्थळाचा भूमिपूजन सोहळा आणि श्री रामेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार या कार्यक्रमासाठी कालीपुत्र कालीचरण महाराज हे प्रत्यक्ष या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळं या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं असं आव्हान या मठाचे मठाधिपती, प्रकल्प प्रमुख हरिभक्त परायण कैलास महाराज दिवाणे यांनी केलेलं आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मीही आपल्याला सर्वांना आव्हान करतो. Lokadhikar News, Edshi.